Welcome to Bhosale family. आज मी चालले माझ्या नंदेकडे. आज नंदेच्या घरी दुर्गाष्टमी सोहळाचा कार्यक्रम होता. मला आधीच सांगितलं होतं माझ्या नंदेने यायचं म्हणून. मग सकाळी मला लवकर उठून लवकर घरातली कामं करून त्यांच्याकडे जायचं होतं. मी सकाळचं काही शूट नाही केलं, डायरेक्ट गाडीवर बसल्यावरच शूट केलं, कारण तेवढा टाईमच नव्हता माझ्याकडे. मी ते नऊ वाजता निघाले होते माझ्या नंदेकडे जायला. माझे मिस्टर मला मोहम्मदवाडीपर्यंत सोडवायला आले. तिथून मग आम्ही मला त्यांच्या मित्राच्या रिक्षामध्ये बसवलं.
सातवी.
म्हणजे रिक्षाने जातो इथून, कारण ट्रॅफिक लागणार आहे. मला पण उशीर होईल, मला पण काम आहे. हे सगळं मी काम उरकून मग मी तुम्हाला घ्यायला येते. आणि माझ्या जाऊबाई पण येणार होत्या गावावरून, पण त्या उशिरा येणार होत्या. आणि मला पारायणाला बसायचं होतं म्हणून मी लवकर निघाले होते घरून, कारण दहा वाजता पारायण चालू होणार होतं. मला लवकरात लवकर पोचायचं होतं तिथे. पण ह्या ट्रॉफिकमुळं मला काय तिथं पोचता आलं नाही लवकर. मग मी माझ्या नंदेला कॉल केला. मग माझी ननदबाई म्हणल्या की ये थोडं उशिरा ये, दहा साडे दहाला बसणार आहेत पारायणाला, लोक अजून येतात आहे. म्हणलं ठीक आहे. म्हणलं जरा मला रिलॅक्स वाटलं. म्हणलं मी पोहोचते का नाही त्या टायमापर्यंत, मला ही खूप काळजी होती की त्या टायमापर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि इतकी ट्रॉफिक, इतकी ट्रॉफिक, सगळी लोकं कामाला जाणारी होती, त्याच्यामुळे खूप ट्रॉफिक होती.
एवढी ट्रॉफिक लागल्यावर कधी पोहोचणार?
त्याच्यामुळे आम्हाला खूप उशीर झाला जायला. मग
आणि या पुलावर कधी पण ट्रॉफिकच असते. खाली बस बाळा पडशील. सातवी.
इथं मी फायनली पोहोचले होते. इथे लाडूची आणि सीईची मस्ती चालू झाली होती. इथं आमच्या नंदुबाई बसल्यात एक नंबरला, दोन नंबरला त्यांच्या नंदुबाई बसल्यात, नंतर त्यांच्या जाऊबाई बसल्यात. इथे मोरे दादाच्या आई पण आहेत, आमच्या नंदेच्या सासूबाई पण आहेत, नंदेच्या जाऊबाई पण आहेत, त्यांचे काही फ्रे फ्रेंड सर्कल पण होते. मग मी हे तुम्हाला आता दाखवत आहे. त्यांनी इतकी छान सोय केली होती ना पारायणाला बसायची, खूप म्हणजे खूप छान सोय केली केली होती.
दिवा केला माझा लगेच.
आणि आता इथे पारायणाला बसायची तयारी चालू होती. सगळे सांगत होते हे घेऊन बसा, म्हणजे मी तर नवीनच होते, मला माहीत नव्हतं. मग मी आमच्या ताईंना, तिथे ज्या ताई होत्या अजून, त्यांना सगळ्यांना विचारून मी आपलं करत होते. इतकं छान वाटत होतं ना, मी पहिल्यांदाच पारायणाला बसले. भीती वाटत होती काही चुकतंय का माझ्याकडून, पण माझ्या नंदुबाई म्हणल्या काही चुकणार नाही, तू तू कर म्हणले, पहिलीच वेळ आहे तुझी. मी म्हणलं ठीक आहे ताई, मी करते. मी येताना पाठ आणि देवाचं वस्त्र घेऊन आले होते. मग तिथे गेल्यावरती आमच्या ताईंनी मला निरंजन आणि काय म्हणतात बसकर दिलं होतं बसायला, की असं खाली बसत नाही ना, त्याच्यासाठी मग बसकर वगैरे बसायला दिलं होतं मला त्यांनी.
सर्पराजा एक अवलोकित दोघांचेही आशीर्वाद होत. अण्णासाहेब थोरात यांना साईबाबांच्या रूपात महाराज नगरचं दर्शन घेतात.
मग मी तिथं पारायणाला सुरुवात केल्याच्या नंतर हे माझ्या मुलीने शूट केलेलं आहे.
महाराजांचा फोटो अण्णा सातपुते नैवेद्य दाखवी तेव्हा नैवेद्याची तिथे शिल्लक महाराजांच्या मुखात.
इथं मोबाईल खूप हलत होता, कारण माझ्यासोबत कोणी नव्हतं शूट करायला.
तेव्हा सातपुते जेवत समाधीनंतर तीही कशात पण बघून शिवेची जेवत भाव पावे.
आमच्या नंदेच्या मुलाला सांगितलं तर आमच्या नंदेच्या मुलाला काम असल्यामुळे त्यांनी काही शूट नाही केलं. इथं लाडू शूट करत आहे, त्याच्यामुळे खूप मोबाईल हलत आहे, थोडं समजून घ्या तुम्ही.
पानसरे समाधी मठात राहत. दृष्टांतात महाराज त्यांना म्हणत, समाधीजवळ एक विवर असत, त्यातून आत येई तू. माझ्या डोक्याला समाधीत एक वीट आहे लागत, ती करावी व्यवस्थित. विवरातून परत जा, बुजवू नकोस ते विवर. पानसरेंनी केला न विचार, अगदी लहान असे विवर कैसे जाता येईल. आज्ञा शिरसावंद्य मानून आत गेले. विवरातून महाराज आले, तात्यांना घेऊन वरती गेले. एक शिळा काढण्यास सांगितले, प्रचंड शिळा होती ती. गुरु आज्ञा मानून प्रमाण मानून तात्या सरकवते हात लावून शिळा सरकता आले दिसून गुहा एक विस्तीर्ण. दोघेही गुहेत दोघेही उतरले. महाराज तात्यांना म्हणाले, काही कोणी काही तुझं विचारले उत्तर देऊ नको म्हणे. गुहेत दोघेही शिरले. महाराज मागे तात्या पुढे चालले. एक महान सत्पुरुष दिसले, उच्चास उच्चासनस्थ तपस्वी. तात्यांना पाहता विचारत, कोण तू, का इथे येत? तात्या अगदी स्तब्ध असत. मागे महाराज गेले. महात्मा महाराजांना सांगत, मागे आपले हिमालयात पावणे दोनशे वर्षापूर्वी तपस्या दर्शन नंतर आकाश. महाराज सांगा एक उदाहरण ब्रह्मनिकट वाटले. महाराजांसाठी आपले नेले. महाराजांनी घेऊन निघाले. रुद्रघाटावर महाराज बसले. निर्गुण पादुका उपचार सर्वे भुजा अभिषेक मंत्र सर्वे पुजारी करू लागले. जे जे उपचार पादुकावर ते तसेच महाराजांच्या मस्तकावर येऊ लागले. जर घाटावर.
इथं आमचे नऊ अध्याय कंप्लीट झाले होते. नऊ अध्याय झाल्याच्या नंतर आम्हाला पाच मिनिटाचा ब्रेक दिला होता. मग कोणाला पाणी प्यायचं होतं, कोणी थोडेसे पाय दुखत होते म्हणून कोणी दोन मिनटं उभे राहिले होते. मग त्याच्यानंतर मग परत पाच मिनिटांनी पारायण चालू केलं. मग इथं आमच्या नंदुबाई काहीतरी बोलत आहेत. इथे शूट करण्यासारखं भरपूर काही होतं, पण कसं मला एकटीला नाही करता आलं, कारण मी पारायणाला पण बसले होते आणि तिथे माझ्यासोबत कोणी नव्हतं शूट करायला. आणि इथे आम्ही ज्यूस बनवत होतो अभिषेक करायसाठी. आणि आता इथून पुढचा पार्ट पण तुम्हाला येणार आहे बघायला, कारण की मी एकाच पार्टमध्ये छोटं टाकलं, दुसऱ्या पार्टमध्ये थोडं मोठं टाकेल. दुसरा पार्ट तर इतका छान वाटणार आहे ना, खूप म्हणजे खूप तुम्हाला भारी वाटणार आहे बघायला. तुम्ही कंटिन्यू बघत राहा.